Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण सहजानंद चौक होर्डिंग दुर्घटनेनंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी किरीट सोमय्या यांनी होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश असताना KDMC काय मृत्यूची वाट बघतोय का, असा सवाल उपस्थित केला. नियमानुसार नसलेल्या ज्या होर्डिंगवर कारवाई झाली पाहिजे, आठवड्याभरात होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करत आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर 48 तासात जर कारवाई झाली नाही तर कल्याण महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं यावेळी किरीट सोमय्या यांनी सांगितलं आहे.
मी पोलीस अधिकारी, महापालिका अधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे. स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील, अन्य लोकांची पण. पोलीस या होर्डिंगच्या दुर्घटनासंबंधी FIR घेत आहे, त्यांचा प्रोसेस सुरू झाला आहे. महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत. त्यात हा मुद्दा येणार, जर महापालिकेचा अधिकाऱ्याला किंवा ते होर्डिंग लावणाऱ्या कंपनीला जर माहीत होतं की हे बेकायदेशीर होतं तर त्यांच्यावर कारवाई होणार. मी कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांना बोललो आहे, 48 तासात जर नोटिसीस निघून कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका, डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मी मागणी करणार.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा जाणून घ्या आणि न्यायालयाचा अवमान होईल अशा प्रकारची टिप्पणी टाळा, अशा शब्दात न्यायालयानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची चांगलीच काल उघडणी केली आहे. न्यायालयानं जरांगेवरील अटक वॉरंट रद्द केला आहे. पुढील सुनावणी 3 सप्टेंबरला होणार आहे. नाट्य निर्मितीची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्यासह 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण 10 वर्ष जुने असून त्यावर पुण्याच्या न्यायालयात खटला सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अशातच आता महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघेल अशी खळबळजनक बातमी समोर येत आहे. मुंबईचे निलंबित पोलीस अधिकारी आणि 100 कोटीच्या खंडणी प्रकरणी आरोपी सचिन वाझे यांनी पुन्हा एकदा खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. वसुली प्रकरणी सचिन वाझेंनी राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांसोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचे नाव घेतले आहे.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही आरोप केले होते. या आरोपांचे त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होते, पण उत्तर देण्यासाठी फडणवीसांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो असे म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. एक आरोपी भाजपाचा प्रवक्ता म्हणून काम करत आहे. राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकारमधील काही लोक गुंड टोळ्यांचा व तुरुंगातील लोकांचा वापर करत असल्याचे राऊत यांनी म्हटलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं डर्टी पॉलिटिक्स केलं आहे असेही ते म्हणाले. राज्याचे सांस्कृतिक धोरण हे सर्वसमावेशक असेल. राज्याची संस्कृती, येथील पर्यटन, कारागिरी, गड किल्ले यांचे संवर्धन आणि विविध लोककला, नृत्य, संगीत यांना प्रोत्साहन या धोरणांच्या माध्यमातून मिळेल. लवकरच या धोरणास राज्य मंत्रिमंडळात मंजुरी मिळेल असे प्रतिपादन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. याशिवाय राज्याच्या दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण बाबींचाही यात समावेश असेल असेही मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी नुकतेच शरद पवार यांच्यावर टीका करत आम्ही पक्ष फोडाफोडीचे राजकारण हे शरद पवार यांच्याकडूनच शिकलो असल्याचं म्हटलं आहे. धर्मराव बाबा आत्रामांच्या या टीकेनंतर आता खासदार प्रफुल्ल पटेल यांनी देखील या टीकेच्या सुरात सूर मिसळवत निशाणा साधला आहे. शरद पवार हे माझ्यासाठी आदरणीय होते आणि आहेत आणि कायम राहतील, पण एका आदरणीय नेत्याने आपला सन्मान कधीही कमी होऊ दिला नाही पाहिजे असं माझ्या मनात असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांच्या वीज बिल माफी संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचा GR राज्य सरकारने काढला आहे. पुढील 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचे बिल भरण्याची गरज नसल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. आगामी वर्षानंतर राज्यात आमचे सरकार पुन्हा येणार तेव्हा आम्ही पुन्हा वीज बिल माफ करू असा विश्वास देखील देवेंद्र फडणवीस यांनी दाखवला आहे. चंद्रपुरात शिवसेना ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखाच्या घरात काडतुसांचा साठा सापडल्याचा प्रकार समोर आला आहे. युवासेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे यांच्या घरी पोलीस पथकाने कारवाई केली. यामध्ये एकूण 40 काडतुसे सापडले आहेत. चंद्रपूर शहरातील इंदिरानगर भागातील घरात 4 तास पोलिसांनी शोध अभियान राबवलं होतं. चंद्रपूर जिल्ह्यातील गेल्या काही दिवसात गोळीबारांच्या घटनेत वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहे. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाही, असे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणीला मोठा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबईसह मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.